राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. मी मुद्दामून उशिरा व्हिडिओ बनवतोय कारण सकाळपासून karuna munde असतील, dhananjay munde असतील, karuna mundenना न्यायालयामधून काय निकाल लागला, ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत, बातम्या येत आहेत. मी दोन्ही अँगल चेक करत होतो आणि जे उशिरा घडलं ते अत्यंत धक्कादायक आहे. ते म्हणजे असं की सगळ्यात महत्त्वाचं, dhananjay munde यांच्या विरोधामध्ये घरगुती हिंसाचार प्रकरणी एक karuna munde यांनी केस टाकलेली वांद्रे फॅमिली कोर्टामध्ये आणि या केसचा निकाल देताना वांद्रे कोर्टाने karuna munde, Karuna Dhananjay munde यांना 2 लाख रुपयांची इंटरम, तुम्हाला सांगतो एक म्हणजे अंतरिम खर्चासाठी 2 लाख रुपयाची पोटगी ही जाहीर करण्यात आलेली आहे आणि तसे आदेश दिलेले आहेत. तसं तर karuna munde यांचा 15 लाख रुपयाची मागणी होती, परंतु ती कोर्टाने 2 लाखापर्यंत आली आणि ती दिली. हा फायनल आदेश नाही, तरी पण तुम्हाला सांगतो karuna munde ह्या पुन्हा एकदा हायकोर्टात जाणार आहेत ह्या आदेशाच्या विरोधामध्ये, कारण त्यांना 15 लाख रुपये पाहिजेत. हे सगळं सकाळपासून चालू होतं की कशाप्रकारे karuna munde यांनी सांगितलं की dhananjay munde माझा छळ करतात, आमचे 30 वर्षाचा सगळा सुखी संसार होता, गेल्या 3 वर्षापासून ते माझ्यासोबत राहत नाहीत, गेल्या 3 वर्षापासून माझ्या परिवाराला त्रास दिला, माझ्यावर स्वतः मला 2 वेळा जेलमध्ये जावं लागलं, एकदा बीडमध्ये, एकदा आपला तळोजा, सॉरी हा जो आपला पुण्याला कारागृह आहे. या सगळ्या गोष्टी घडत असताना संध्याकाळच्या वेळेला एक अत्यंत धक्कादायक गोष्ट अशी समोर आली, ती म्हणजे karuna munde यांचा जो मुलगा आहे, या मुलांनी आईच्या विरोधामध्ये एक पोस्ट टाकली. म्हणजे जी आई, तिला जो काही आयुष्यभर त्रास झालेला, ह्या सगळ्या त्रासाला कंटाळून ती कोर्टाच्या पायऱ्या झिजवल्या, त्या आईच्या विरोधामध्ये मुलांनी पोस्ट टाकली आणि मुलांनी असं सांगितलं की आई माझी जे काय बोलते dhananjay munde साहेबांचा बाबत अतिशय चुकीचं बोलते, माझ्या आईवरती कुठलेही कर्ज नाही आहे, आम्हाला उलट आई त्रास देते, आमचे वडील भले त्या लायकीचे नाही आहेत परंतु ते हानिकारक नाही आहेत, हे देखील बोललं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, karuna munde यांच्या घरामध्ये हा शिशिव मुंडे आणि त्याची मुलगी बहीण, हे दोन्ही मुलं karuna mundeची karuna mundeसोबत राहतात आणि त्या घरात राहून ही पोस्ट केली. ह्याच्यामध्ये ना एक शेवटला एक वेगळा मोड येणार आहे, तो मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, karuna munde यांचं प्रकरण बऱ्याच दिवसापासून आपण गाजतोय, आपण ऐकतोय सगळ्या ठिकाणी, बऱ्याच काळापासून मीडिया खरं तर ह्या गोष्टीला दखल देत नव्हता, कारण dhananjay munde साहेब मंत्री असल्यामुळे त्या विरोधात कोण जायला तयार नव्हता. परंतु आता सगळ्या गोष्टी समोर यायला लागल्यात. आज न्यायालयाने देखील निकाल दिला आणि karuna munde या स्वतः बऱ्याच दिवसापासून dhananjay mundenवरती वेगवेगळ्या प्रकारे आरोप करतायत की dhananjay mundenनी माझ्या बहिणीसोबत देखील शारीरिक छळ केलेला आहे, माझ्या परिवारात देखील सोबत केलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी असतील.
साधी सिंपल गोष्ट आहे, dhananjay munde दबाव टाकू शकत असतील मुलांवरती, कारण मुलगा हा 21 वर्षाचा आहे, तो मॅच्युअर आहे, म्हणजे आपण म्हणू शकत नाही की तो नाबालिग आहे, तो बालिग आहे, त्याच्यामुळे तो त्याचा निर्णय घेऊ शकतो. त्यांनी जी पोस्ट केलेली आहे धनंजय मुंडेंच्या समर्थनामध्ये, खरं तर हा दबाव पण असू शकतो किंवा नसू पण शकतो, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. karuna munde, dhananjay munde यांचा हा पारिवारिक वाद आहे. हे दोघंजण एकत्र होते, लिव्ह-इनमध्ये असतील किंवा लग्न करून असतील किंवा कसे असायचे तसे असतील, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. karuna मुंडेंना 2 लाख रुपये मिळू दे, 2 कोटी मिळू दे किंवा 200 कोटी रुपये मिळू दे, काही फरक नाही. करुणा मुंडेंनी सांगितलं की धनंजय मुंडेंना वार्षिक उत्पन्न 65 कोटी रुपयेपर्यंत येतं. धनंजय मुंडेंचं वार्षिक उत्पन्न 65 कोटी रुपये. चला आपण थोड्या वेळासाठी तेही बाजूला ठेवू. ते 65 कोटी रुपये कुठून येतात ह्या खरं तर ED, income tax जरा झोपा त्यांच्या संपल्या असतील तर जरा ह्या ठिकाणी लक्ष दिलं तर ते कळेल की 65 कोटी रुपये कुठून येतात दर वर्षाला. ह्या सगळ्या गोष्टी मरू द्या तिकडं. पण जर का संतोष देशमुखांची केस आणि या सगळ्या प्रकरणामधले जो काही मीडियामध्ये चालणाऱ्या सगळ्या गोष्टी होत्या, या गोष्टीला जर दुर्लक्ष करायचा हा सगळा काही प्रकरण असेल तर जनता तुम्हाला सोडणार नाही, दोघांनाही. karuna munde असतील, dhananjay munde असतील, आणि त्याला समर्थन करणारं हे सगळं सरकार. कारण 2 दिवसापासून तुम्हाला आम्हाला बघायला मिळत असेल की कशा प्रकारे dhananjay munde तर हॉस्पिटलमध्ये त्याच्या डोळ्यावरती ऑपरेशन झाले, परंतु धनंजय देशमुख, संतोष देशमुखांबद्दलची काही जे सगळ्या बातम्या आहेत ह्या कमी व्हायला लागलेल्या आहेत. इतर वेगवेगळ्या पाठीमागच्या 2 दिवसामध्ये ते आपले राक्ष नावाचे पैलवान त्यांच्यावरती झालेला अन्याय, त्याच्यामध्ये मीडियाने जास्त कव्हरेज केलं. आता आज karuna munde, सकाळपासून karuna munde ह्या लावून धरलेल्या आहेत प्रकरणामध्ये, आणि या सगळ्या गोष्टीमध्ये संतोष देशमुखांचं प्रकरण कुठेतरी मागं पडतंय आणि कुठेतरी त्या प्रकरणाला वेगळ्या दिशेने घेऊन जायचा काही प्रयत्न तर आहे का? आणि सरकार, devendra fadanvis असतील, Ajit Pawar असतील, एकनाथ शिंदे असतील, कारण हे सगळे सरकारमध्ये आहेत. सरकार या सगळ्या गोष्टींना पुश करतंय का, बूस्ट करतंय का, हवा देतंय का, जेणेकरून मीडियाने या साईडला डायव्हर्ट व्हावं आणि संतोष देशमुखांवरचा जो काय हा सगळा प्रेशर होता गव्हर्नमेंटवरती, सरकारवरती, हा कुठेतरी बाजूला व्हावा. असं जर काय असेल तर जनता हे दोघांनाही सोडणार नाही, त्यातल्या ते तिसरं सरकार म्हणून सरकारला तर अजिबात सोडणार नाही. हे तुमचं जर प्लॅन असेल तर तुम्ही जाहीर करून टाका. खरं तर रोज रोज त्या गोष्टी बोलायला मलाही आवडत नाही आहेत. बोर झालो, वैतागलो आपण. आपण जर बोर झालो आणि वैतागलो असेल तर या सरकार किती निर्लज्ज आहे ही गोष्ट आपल्याला कळाली पाहिजे.
अहो 2-3 दिवसानंतर 2 महिने पूर्ण होतील संतोष देशमुखांच्या कुटुंबाला संतोष देशमुखांची हत्या झाल्याची. आजही त्या दुसऱ्या म्हणजे शेवटचा जो आरोपी आहे कृष्णा आंधळे हा फरार आहे. आणि बीडमध्ये एक मुलगा म्हणण्यापेक्षा होमगार्ड रात्रभर ड्युटी करून आला, दिवसभर एका ठिकाणी झोपला होता आणि त्या ठिकाणी वाल्मिक कराडच्या संदर्भातली बातमी बघत होता. तर बातमी का बघतोय, बातमी बंद कर, बातमी बघतोय म्हणून त्याच्यावरती कोयत्यानी वार केले. आणि वार करणारी ही जी गुंड आहेत ह्या गुंडांनी एक दिवस अगोदर कृष्णा आंधळे जो फरार आरोपी आहे ह्याचा बर्थडे सेलिब्रेशन केल्याचं फोटो स्टेटसला ठेवल्याचा देखील त्या परिवाराने आरोप केला आहे. हाताहातांमध्ये कोयतेत, कोयते घेऊनच सोबत फिरतात हे लोक. म्हणजे यांची मानसिकता काय आहे? माणसं तोडायची, मग ह्यांनी ऊस तोडता तोडता माणसं तोडायला यांनी सुरुवात केली आहे का? आणि सगळं कोणाच्या हे नव्हतं, पाठिंब्यानुसार होतंय. ह्याला डायरेक्ट देवेंद्र फडणवीसांनी काही त्यांना आदेश दिलेत का तुम्ही माणसं तोडा म्हणून? साधी किरकोळ गोष्ट आहे. मोबाईल त्या व्यक्तीचा, बातम्या बघतोय तो माणूस, सगळं स्वतंत्र आहे या देशामध्ये, आणि तू बातमी का बघतोय वाल्मिक कराडची आणि आमच्या वाल्मिक अण्णांची आणि आमच्या DM साहेबांची, dhananjay munde साहेबांची? म्हणून त्या मुलावरती पहिला रॉडने हल्ला केला, नंतर कोयत्याने हल्ला केला. आता तिथं कोयते आले कुठून? ह्याचा अर्थ हे सगळे गुंड आहेत ना, हे एकमेकांच्या कनेक्टेड आहेत. हे सगळे गुंडांची टोळी आहे. आता ह्या केसमध्ये अडकले म्हणून एवढे गावले, परंतु ही सगळी टोळी आहे ह्या गुंडांची. आणि ह्या सगळ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांची टोळी असल्यामुळं ह्या सगळ्या वस्तू घेऊन हे सोबतच फिरतात. पोलीस प्रशासन काय करतंय? झोपा काढतंय. बीडचं, महाराष्ट्राचं नाही बोलत मी, बीडचं. नवीन आलेले SP जे कावत सर आहेत त्यांच्याकडनं बऱ्याच अपेक्षा होत्या, परंतु ज्या पद्धतीनं इथली गुंडगिरी संपवण्यासाठी SP Kawat एकटेच या ठिकाणी पर्याप्त नाही आहेत, सरकारची मानसिकता देखील तितकीच पर्याप्त आहे. अहो SP Kawat असू द्या नाही तर अजून कोणी असू द्या, काय करणार आहेत ते? सरकारी बेडीनं बांधलेले ऑफिसर आहेत, अधिकारी आहेत. त्यांच्या बॉसनी, पालकमंत्र्यांनी जर फोन करून सांगितलं की हे इथं बंद करते, बंद करावं लागेल त्यांना, कारण ते देखील एक नोकरदार आहेत. आलं का लक्षात? त्याच्यामुळं या ठिकाणी जर पालकमंत्री ज्यांच्यावरती गंभीर आरोप होत आहेत त्यांना जर आपल्या बाजूला घेऊन बसत असेल पालकमंत्र्यांच्या मीटिंगमध्ये, SP Kawat काय आहेत, खूप त्यांच्या बाजूला उभा राहिलेले, ते शेजारी एकदम लांब शेजारी उभा राहिलेले, आणि ज्यांच्यावरती आरोप झालेले ते त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले. काय SP Kawat sir करणार त्या ठिकाणी? या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांची पूर्ण जबाबदारी या राज्याची, आणि त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी हातात घेणं गरजेचं आहे. त्यांनी स्वतःहून अजित पवारांना तिथून काढून स्वतः बीडचं पालकत्व स्वीकारायला पाहिजे आणि पालकमंत्री हे बीडचे व्हायला पाहिजेत, जर तुमच्यात धमक असेल आणि हिंमत असेल तर.
काल तुम्ही suresh धसांच्या कार्यक्रमामध्ये बोललात, मी कोणालाही सोडणार नाही. तुम्ही अजून एकाला पकडलेलं नाही आहे हे तुम्ही विसरू नका. तुम्ही अजून बीडमधली गुन्हेगारी संपवलेली नाही आहे हे विसरू नका. रोज त्या ठिकाणी अजूनही मर्डर होत आहेत, अजूनही मर्डर करायच्या धमक्या देत आहेत. आणि आत्ता तर ह्या गुंडांनी सगळं एक नवीन स्टाईल चालू केलेले, तुझा आम्ही Santosh Deshmukh करू. devendra fadanvis साहेबांना हात जोडून विनंती, संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना अशी शिक्षा सुनवा की ही गोष्ट, ही संतोष देशमुखांची हत्या दुसऱ्या व्यक्तीला हत्या करण्यासाठी धमकी नसून आरोपींसाठी कर्दनकाळ बनलेली असू शकते. अशा प्रकारची तुमच्याकडनं अपेक्षा आहे, तुमच्याकडनं अशा आशा आहे की तुम्ही अशा प्रकारची कारवाई कराल. परंतु तुमच्या आणि dhananjay munde साहेबांचे जे काही मित्रत्वाचा संबंध आहेत हे बघता आणि आजपर्यंत तुम्ही कशा पद्धतीनं छुप्या पद्धतीनं एक सपोर्ट केलेला आहे या सगळ्या प्रकरणामध्ये, जनतेला सपोर्ट नाही केला, तुम्ही जनतेच्या विरोधात जाऊन सपोर्ट केलेला आहे तुमची मैत्री वाचवण्यासाठी. हे बघता तुमच्याकडनं अशा प्रकारचा काही न्याय मिळेल संतोष देशमुखांच्या कुटुंबाला हे फार क्वचितच वाटतं. तरी पण आशा आहे, कारण देवाभाऊचा स्टाईलच वेगळा आहे, तुम्ही ते करून दाखवा. योगी आदित्यनाथ तुमचे खूप चांगले सहकारी आहेत, थोडंसं त्यांच्याकडनं झिरो टॉलरन्सची जी काही प्रक्रिया आहे थोडीशी घ्या. मी म्हणत नाही सगळीच घ्या, सगळी घेण्यासाठी या ठिकाणी पुन्हा एकदा योगी जन्माला यावं लागतील. थोडीशी तरी घ्या तुमचे सहकार्य आहेत म्हणून. आणि राज्यामध्ये झिरो टॉलरन्स राबवा आणि खास करून बीडमध्ये तर झिरो टॉलरन्स राबवा. या ठिकाणी कोणी उठून कुणाला धमकी देते, कोणी उठून कुणाच्या हातात कोयता टाकते. आणि पंकजा मुंडे एकदा बोललेले की कोयत्याला धार लावून ठेवा, ह्या वक्तव्याचं देखील एकदा चौकशी करा की नक्की ही कोणाला कोणत्या कामासाठी कोयत्यांना धार लावून ठेवायचा बोलले होत्या, कारण त्या बोलल्यानंतर बीडमध्ये बऱ्याच गोष्टी कोयत्याने घडलेल्या आहेत. आज जी एका व्यक्तीवरती हल्ला झाला, आज लातूरच्या हॉस्पिटलला तो होमगार्ड आहे, पोलीस ऑफिसर आहे, त्याच्यावरती हल्ला करायची हिंमत झाली या लोकांची. म्हणजे पोलीस प्रशासनावरती त्यांनी चॅलेंज केलेले, अजूनही अटक केलेली आपल्याला माहिती नाही जोपर्यंत आपण हा व्हिडिओ बनवतोय. पोलीस प्रशासनात असेल, न्याय आणि सुव्यवस्थेच असेल, कायदा आणि सुव्यवस्थेच असेल, कशा प्रकारे 12 वाजलेले आहेत हे तुमच्या राज्यामध्ये हे बघवत नाही. आणि यामध्ये सगळ्या गोष्टीमध्ये केंद्रीय नेतृत्व ते देखील कशा प्रकारे शांत बसले हे देखील मला काही कळायला तयार नाही. किती आरोप झाले dhananjay mundeंवरती. त्या अंजली दमानिया एवढं बोलतायत, एवढं बोलतायत, एवढे नवीन नवीन पुरावे देत आहेत आणि उलट dhananjay munde काय बोलतायत की मी अंजली दमानियांविरोधात फौजदारी मानहानीची केस दाखल करणार आहेत, खटला भरणार आहे. अहो तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं की पहिला राजकीय व्यक्ती असा असेल ज्यांनी आरोप झाल्यानंतर जातीचं पांघरून घेतलं आणि जातीचं शेड घेऊन आपण त्या पाठीमागे वाचतोय आणि पुढे जातीला केलं. म्हणजे ज्यावेळेला dhananjay mundeंवरती आरोप झाले की dhananjay mundeंनी इतका भ्रष्टाचार केला, असं केलं तसं केलं, सोडा ना, आज त्यांची बायको पत्नी 30 वर्ष सोबत राहिलेली ती बोलते 65 कोटी रुपयाचं इन्कम आहे dhananjay mundeंचं वर्षाला, वार्षिक उत्पन्न. साधा मंत्री असणाऱ्या व्यक्तीला पगार किती आहे आणि त्या पगार 65 कोटी पगार असतो का एका मंत्र्याला?
जाऊ द्या ना, आरोप काही असू द्या, dhananjay mundeंची बायको बोलते कोर्टामध्ये, dhananjay mundeंचं वार्षिक उत्पन्न 65 कोटी रुपये आणि मला 2 लाख रुपये कशी काय पोटगी मिळाली. बाकीचे आरोप गेले सगळे तेल लावत, 65 कोटी तरी आले ना, कुठून आले हे? मंत्री याला पगार 65 कोटीचा पगार आहे का? ह्याची चौकशी कोण करणार? आणि खरंच ED, income tax ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुमच्या जरा डोळ्यावरती चहा मारा, पाणी मारा, काहीतरी उठा जरा ह्या सगळ्या गोष्टीतून, आणि तुम्ही स्वतःहून कधीतरी त्या ठिकाणी जाऊन रेड मारा ना. प्रत्येक वेळेला मालकाचा आदेश यायची कशाला वाट बघताय? स्वतःहून कधीतरी कारवाई करा ना. तुम्हाला काय वाटत नाही का या ठिकाणी इतक्या प्रकरणामध्ये गंभीर आरोप होत आहेत तर जाऊन चौकशी करावी? दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊ दे ना, चौकशी तर करा. karuna munde आणि dhananjay mundeंचं हे फॅमिली मॅटर आत्ताच मध्ये समोर काढून Santosh Deshmukhांच्या विषयाला आणि त्यांच्या सगळ्या घटनेला नजरअंदाज करून, दुर्लक्ष करून मीडिया डायव्हर्ट करायचं काम चालू आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आणि Santosh Deshmukhांचा मारेकरी अजूनही पकडलं नाही आहे, एक मारेकरी, आणि तो मारेकरी कुठं आहे? ह्या आज जी घटना घडली, त्या मुलाला मारलं काल रात्री, त्या मारेकऱ्यांना बरोबर माहिती आहे, कारण त्या कृष्णा आंधळेच्या वाढदिवसाचे स्टेटस ठेवलेले आहेत त्या मारेकऱ्यांनी. तर कृष्णा आंधळे हा महाराष्ट्रात फिरतोय का आणि त्याला पोलीस प्रोटेक्शन आहे का, हे देखील कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.